नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा बांधव ज्या ज्या वेळेला एकत्र येतात त्या त्या वेळेला कोट्यवधीची गर्दी करतात, अशा पद्धतीचा हा इतिहास आहे. आणि पुन्हा एकदा आता विजयाच्या यात्रेनंतर मराठा बांधव एकत्र येणार असल्याचं कळतंय. तारीख फिक्स झाली आहे दोन तारीख आणि या निमित्तानं विजय दसरा मेळाव्याचं आयोजन श्री क्षेत्र नारायणगडावर करण्यात आलंय. श्रद्धाचा, विचाराचा आणि एकतेचा हा दसरा मेळावा या ठिकाणी संपन्न होणार असल्याचं कळत आहे. पारंपरिक दसरा मेळाव्याचे साक्षीदार होण्यासाठी मराठा बांधवांना आव्हान देखील करण्यात आलंय. आतापासूनच या दसरा मेळाव्याचे बॅनर झळकत आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि विजय दसरा मेळावा नारायणगड या ठिकाणी होणार असल्याचं कळतंय. मागच्या वर्षी सुद्धा जरांगे पाटलाची प्रचंड मोठा दसरा मेळावा नारायणगडावरती घेतला गेला होता. त्या निमित्तानं मराठा बांधवांनी प्रचंड मोठी गर्दी सुद्धा केली होती आणि दोन दिवस हा दसरा मेळावा सुरू होता. मराठा बांधव सर्वच संपूर्ण महाराष्ट्रभरातून गडावरती जमले होते आणि दसरा मेळावा त्या ठिकाणी संपन्न झाला होता. यंदा मुंबई वारीच्या यशानंतर, अद्भुतपूर्ण यशानंतर विजय दसरा मेळाव्याचे आयोजन श्री क्षेत्र नारायणगडावर करण्यात आलंय असंही कळतंय. त्याचबरोबर महोत्सव नवसंकल्पाचा, आमच्या तुमच्या आनंदाचा पारंपरिक दसरा मेळाव्याचे साक्षीदार होण्याचं आव्हान देखील करण्यात आलंय. श्री क्षेत्र नारायणगड धाकटी पंढरी म्हणून ज्या गडाला ओळखलं जातं त्या ठिकाणी जरांगे पाटलाचा हा विजय दसरा मेळावा असणार आहे आणि या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं मराठा बांधव कोट्यवधीच्या संख्येने पुन्हा एकदा सामील होतील यात तीळ मात्र शंका नाही. श्री क्षेत्र नारायणगड दसरा मेळावा भक्तगण समिती बीड जिल्हा यांच्या माध्यमातून खरं तर या सगळ्या दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे आणि पुन्हा एकदा मराठा बांधव व त्या निमित्तानं एकत्र येणार असल्याचं कळतंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.